नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती की काल वडगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला होता आणि त्यानंतर आता प्रत्येक वॉर्डामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या उमेदवारांकडनं त्यांचा प्रचार सुरू झालेला आपल्याला दिसतोय. आपण आता प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहे आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या अधिकृत उमेदवार असलेल्या आकांक्षा वाघवले यांच्याकडून त्यांच्या प्रचाराची रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासोबतच या शहराच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असलेल्या अबोली मयूर ढोरे यांच्याकडूनही प्रचार होतोय. या दोन्ही उमेदवारांसोबत आज आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम आपण आकांक्षा वाघवले यांच्यासोबत बोलूया. ताई, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. काल आमदार सुनील शेळके यांनी प्रचाराचा नारळ फोडला आणि आज आपण प्रचाराची रॅली काढतायत. कशा प्रकारे या ठिकाणच्या नागरिकांचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
मी आकांक्षा योगेश वाघवले, लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून व अबोलीताई ढोरे यांच्या साथीने आम्ही आत्ता प्रचार सुरू केला आहे. हे माझा वॉर्ड नसून हा माझा परिवार आहे, त्यामुळे सगळेच आमच्यासोबत आहे.
वॉर्ड नसून परिवार आहे अशा पद्धतीने आपण म्हणताय, मात्र या नागरिकांच्या काय समस्या तुम्हाला जाणवल्या किंवा आपल्या परिवारापुढे काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
समस्या म्हणजे पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आणि शौचालयाची समस्या, आणि नक्कीच आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊया.
आमदार सुनील शेळके यांनी विश्वास ठेवून तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे आणि तो विश्वास सार्थ करण्यासाठी काय विजन तुमच्या डोळ्यापुढे आता?
व्हिजन म्हणजे मी निवडून आल्यावर किंवा चालू असताना काम लोकांचं हे एकच सांगणं आहे आम्हाला की वॉर्डमध्ये शौचालयाचा त्रास आहे खूप तो आणि कचऱ्याचा.
अच्छा, स्वच्छतेच्या समस्यांवरती मार्ग काढण्याचं किंवा ते पूर्ण करण्यासाठी आपण काम करणार असल्याचं आकांक्षा वाघवले यांनी सांगितलेलं.